काँग्रेसचे मुख्यमंत्री जीएसटीला पाठिंबा देतात तर काँग्रेस बहिष्कार घालतंय, हा दुटप्पीपणा आहे असं म्हणत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री Prakash Jawadekar यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडलंय.
GST अर्थात वस्तू आणि सेवा कराची ऐतिहासिक अंमलबजावणी अवघ्या काही तासांमध्ये होणार आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी केंद्रीय मंत्री Prakash Jawadekar आता आपल्यासोबत आहेत. सर, एका अतिशय मोठ्या अशा टप्प्यातून आज देश जातोय, किती महत्त्वाचा आहे GST देशासाठी?
एका अर्थाने जसं भारताला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, हे आर्थिक स्वातंत्र्य देणारं महत्त्वाचं पाऊल आहे. कारण यामध्ये कररचनेमध्ये ब्रिटिश कालापासून चालत आलेल्या कररचनेत बदल करून आपली एक नवी व्यवस्था तयार होते GST, की ज्यामध्ये कर चोरी बिलकुल संभव नाही आणि ज्याचा प्र ज्याचा परिणाम म्हणून देशाच्या आर्थिक गती विकासाची वाढेल आणि सामान्य माणसाला आणि व्यापाऱ्याला खूप मोठा दिलासा मिळेल. कारण सामान्य माणसाला किमती कमी होतील, करावर कर द्यावे लागणार नाहीत आणि व्यापाऱ्यासाठी सतरा टॅक्सेस आणि तेवीस सेस असे चाळीस प्रकारचे जे कर भरावे लागत होते त्याच्याऐवजी आता एकच GST भरावा लागेल. त्यामुळे ही फार मोठी सवलत आहे आणि उद्योगांसाठी सुद्धा, उत्पादकांसाठी, निर्यातकांसाठी, आयातकांसाठी, सगळ्यांसाठीच हा कर प्रणाली आल्यावर सबंध जगाचा भारतामधला विश्वास वाढतो आणि त्यामुळे भारतामधली गुंतवणूक वाढते आणि ही वाढणं आपल्या देशाच्या उद्योगासाठी, रोजगारासाठी, सगळ्यासाठी आवश्यक आणि उपयोगी आहे. म्हणून हा सर्वांसाठी फायदेशीर असणारा हा जी एस टीचा सर्व पक्षांनी मिळून, सर्व राज्यांनी मिळून एकमताने संमत केलेला कायदा, नियम आणि दर असं तिन्ही एकमताने संमत झाला आहे. हे भारतीय लोकशाहीचं सुद्धा मोठं यश आहे. छत्तीस पक्ष आहेत, इतक्या आघाड्या आहेत, इतके दोन कम्युनिस्ट सरकार आहेत, एक ए I D M केचं सरकार आहे, एक नवीन बाबूंचं आहे, एक ममताजींचं आहे, सहा काँग्रेसची राज्य आहेत, बाकी एन डी एची राज्य आहेत. परंतु सगळ्यांनी मिळून एकत्र बसून देशहिताचा विचार करून दिलेला हा कायदा आहे.
पण सर, हा जो परिवर्तनाचा क्षण आहे तो ऐतिहासिक बनवण्यासाठी सरकारनं सेंट्रल हॉलमध्ये एक मोठा भव्य कार्यक्रम करण्याची तयारी केलेली आहे, पण विरोधकांनी त्याच्यावरती बहिष्कार टाकलेला आहे. काल तर काँग्रेसनं या सोहळ्याला तमाशा असं देखील संबोधलेलं आहे.
नाही, मला आश्चर्यच वाटतं, म्हणजे ज्या जे आपलं अपत्य आहे त्याच्यावरच कोणी बहिष्कार घालत असेल तर काय म्हणणार तुम्ही? म्हणजे अरे बाबा, सगळ्यांनी मिळून जन्म दिलेलं हे GST, त्याच्यावरच कसला बहिष्कार घालता? त्याची अंमलबजावणी करण्याचे कायदे तुम्ही तुमच्या सर्व सहा मुख्यमंत्र्यांनी पास केले आणि आता त्याच्यावर बहिष्कार कसा घालता? पण मला अजूनही वाटतं की आता अजून संध्याकाळच होते, अजूनपर्यंत संध्याकाळपर्यंत वेळ आहे, सुदबुद्धी सुचेल आणि सगळे येतील असा मला विश्वास आहे.
तुम्हाला अजूनही आशा वाटते, पण काल जेव्हा बहिष्कार टाकण्याचा निर्णय काँग्रेसनं जाहीर केला तेव्हा त्यांचं म्हणणं हे होतं की ज्या भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी दहा वर्ष हे विधेयक रोखून धरलं होतं ते आता या इव्हेंटचा एवढा गाजावाजा करतायत, अशा पद्धतीचं एक त्यांचं हे होतं.
नाही नाही, हा भाजप काँग्रेसचा मुद्दाच नाही, हा देशाचा मुद्दा आहे. असा आहे, दहा मी सांगतो, दहा वर्षापूर्वी ज्या वेळेला अनेक राज्यांनी विरोध केला, काँग्रेसचा सुद्धा, कारण राज्यांना ज्या शंका होत्या त्याचं निरसन केलं जात नव्हतं आणि त्यांना विश्वासात घेतलं जात नव्हतं.
त्यांचा रोख मोदींकडे होता.
इथे उलटं झालं, अरुण जेटलींच्या नेतृत्वाखाली एवढी मेहनत झाली, इतकं सगळ्यांचं ऐकून घेतलं की सर्वांनी एकमताने केलं ना, एक एक शब्द कायद्यातला, नियमातला आणि दरातला, हा जर सगळ्या गोष्टी एकमताने झाल्या, पंच्याहत्तर टक्के बहुमताने पास होऊ शकतो ठराव, पण तसा केला नाही आणि सर्वसंमतीने जे झालं हे तर सगळ्यांचं अपत्य आहे, त्याचं कसं विरोध करतात, म्हणजे हा विरोधाभास आहे. पण आज मी या प्रसंगी जास्त बोलू इच्छित नाही, मी उद्या काही बोलीन, बोलायचं असेल त्यावेळेला.
ज्या व्यापाऱ्यांना या सगळ्या जी एस टीच्या प्रक्रियेतून जावं लागणार आहे त्यांच्या मनामध्ये अजूनही धास्ती आहे आणि काही लोक असं म्हणतात की जे नोटबंदीच्या वेळी झालं होतं तशाच पद्धतीचा एक विस्कळीतपणा जो आहे तो जी एस टीच्या अंमलबजावणीतही होतोय.
नाही येणार, विस्कळीतपणा होणार नाही. याची दोन कारणं आहेत की पहिलं तर हे I T enabled services आहेत आणि पहिली दहा तारखेला नाही, दहा जुलैला द्यायचं आहे. जुलैपासून फक्त एंट्री ठेवायला सुरुवात करायची आहे. पहिलं स्टेटमेंट दहा ऑगस्टला, दहा सप्टेंबरला, असं ते टप्प्याटप्प्याने द्यायचं आहे. त्यामुळे एक दीड महिन्याचा अवधी आहे अजून. ऐंशी लाख देशामध्ये करदाते आहेत आजपर्यंत, त्यातले सदुसष्ट लाखांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं, बाकीचे सगळे लवकर होतील, आणखी वाढतील, कारण ज्यांनी कर दिलं नाही तेही आता नव्या जमान्यामध्ये हे समजून चुकले की मोदींच्या राज्यामध्ये साधा मंत्र आहे की कर भरा, चोरी करू नका, टॅक्स द्या, चोरी करू नका, काळा पैसा मिळवू नका, भ्रष्टाचार करू नका, सुखाने जगा, सुखाने झोपा. तर हा मंत्र आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आणखीसुद्धा मोठी संख्या वाढेल आणि हा यशस्वी होईल. असं आहे, सुरुवातीला थोडे त्रास होतात, सुरुवातीला थोडा, कुठलीही नवी गोष्ट घरी आली तर तीन पिढ्यांचे तीन रिॲक्शन असतात आपल्या घरीसुद्धा, आणि नवे दात येत असतात तेव्हा वा प्रेग्नन्सीला सुद्धा किंवा कुठलीही नवी गोष्ट करताना मेहनत होते, त्रास वाटतो, पण नंतर सगळ्यात केवढं मोठं सुख मिळतं आणि म्हणून त्याला हेच हेच लोक समजून घेतात.
पण सर, काही तरतुदी अशा आहेत की ज्याला म्हणजे भाजपशी ज्या वैचारिक जवळकीच्या संघटना आहेत, स्वदेशी जागरण मंचसारख्या, त्यांचा पण काही आक्षेप आहे आणि गुजरातसारख्या राज्यामध्ये कपडा व्यापारी नाराज आहेत, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच कपड्यावरती टॅक्स लागतोय असं म्हणणं आहे, काहींनी बंदची देखील हाक दिलेली आहे.
नाही नाही, असं आहे, कपडा व्यवसायावर आज त्यामुळे तेथे हिशोबच नव्हता होत आणि पाच एक टक्का आणि दोन टक्के कर आहे धाग्यांवर, कपड्यावर, आणि काप कप जे शर्ट बनला त्यात हजार रुपयापेक्षा जास्त असेल तर टॅक्स आहे. तर मला वाटतं याच्यामध्ये कुणाला राग येण्याचं कारण नाहीच आहे, पण आम्ही गैरसमज कुठलाही असेल तर दूर करू, शंका कुठली असेल तर दूर करू, सगळ्यांना अपील करू की बाबा सगळ्यांनी सामील व्हा, होणारच आहेत.
आज नाही तो कल साम होणारच आहे, उद्यापासून सगळ्यांना लागू होणारच आहे. त्यामुळे सगळेजण होतील आणि थोड्या अडचणी येतात त्यावेळेला त्या मातही होतात, पण तसंच नवी क्रांती होत असते आणि त्यातूनच सगळ्यांना सुख सुख मिळत असतं.
सर, जम्मू काश्मीर अजूनही त्या राज्यानं GST कायदा पास केलेला नाही आहे. तुम्हाला असं वाटतं की त्याच्यामुळे काही अडचणी होतील किंवा त्यांनी तातडीनं देशासोबत यावं?
असं आहे, काश्मीरमध्ये काश्मीरलाच तोटा होईल ना, कारण काश्मीर is consuming state. तर कन्झ्युमिंग स्टेटला या कराचा जास्त फायदा होतो, कारण तो डेस्टिनेशन बेस्ड टॅक्स आहे, त्यामुळे त्याला फायदा जास्त होईल. पण त्यांनी न केल्यामुळे त्यांचा तोटा होईल आणि त्यांच्या लोकांना डबल टॅक्स द्यावा लागेल, विकत घेताना सुद्धा आणि जास्त बाहेर विकताना सुद्धा, कारण त्यांना इनपुट क्रेडिट जे बाकीच्या ठिकाणी मिळणारे लोकांना ते त्यांना मिळणार नाही. ते जेव्हा वस्तू विकत घेतील आणि विकतील तेव्हाही त्यांना कर द्यावा लागेल. त्यामुळे असं करत त्यांना हा तोटा होईल. म्हणून मला अशी खात्री आहे की लवकरात लवकर जम्मू काश्मीरही यात सामील होईल.
थोडासा वेगळा प्रश्न आहे, मग तुम्ही देशाचे शिक्षण मंत्री आहात, जी एस टीमुळे स्वस्ताई येईल असं एक सांगितलं जातं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये स्वस्ताईचे दिवस कधी येतील साधारण?
नाही, शिक्षणामध्ये स्वस्ताईचा याच्याशी करांचा खरा म्हणजे संबंध नाही. आम्ही शालेय शिक्षण जे सरकारी शाळाचं शिक्षण आहे ज्याचा दर्जा खालावल्यामुळे लोक खाजगी शाळांमध्ये गेले, आता नवे नव्या प्रयोगांनी खाजगी सरकारी शाळांचीच गुणवत्ता वाढवतो. केंद्रीय विद्यालय असो, नवोदय ही तो सर्वोत्कृष्ट उदाहरण आहेत. पण याच्याशिवाय जी सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याची गुणवत्ता जशी वाढते तसतशी विद्यार्थी खाजगी शाळेतून परत येतात. हाच त्याचा खरा उपाय आहे आणि तो उपाय आम्ही राबवतोय. त्याचं महाराष्ट्रामध्ये थोडं, राजस्थानमध्ये मोठ्या प्रमाणावर, आंध्रमध्ये यश आलं आहे आणि असं सगळ्या राज्यांनी एकमेकांपासून आता शिकतायत आणि सगळीकडे एक गुणवत्तेची चळवळ सुरू झाली आहे.
तर सगळीकडे गुणवत्तेची चळवळ ही त्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू झालेली आहेच, पण GST सारखं एक ऐतिहासिक पाऊल आज देश टाकतो आहे आणि त्यानिमित्तानं देश एका आर्थिक प्रगतीच्या दिशेनं, आर्थिक क्रांतीच्या दिशेनं प्रवास करतोय असं प्रतिपादन या ठिकाणी केंद्रीय मंत्री जावडेकर यांनी केलेलं आहे. Prashant Kadam, ABP Majha, Navi Delhi.